नमस्कार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत असा महत्त्वाचा विषय हा आज मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. मेक्सिकोमध्ये जे चिया या पिकाचं मोठ्या प्रमाणात लागवड होत होती, मोठ्या प्रमाणात उत्पादन होत होतं, ते उत्पादन आपल्या भारतात कर्नाटक आणि मध्य प्रदेश या दोन राज्यामध्ये होत होतं. आता ते विदर्भामध्ये अकोला या ठिकाणी चार मित्रांनी एक नवीन प्रयोग करून चिया या पिकाचं उत्पादन घेतलं. अत्यंत कमी असा खर्चात मुबलक असं पीक त्या चार मित्रांनी एक प्रयोग करून यशस्वी करून दाखवलं. तरी येणारा काळ हा संघर्षाचा आहे. आपण सरकारकडे विविध मागण्या मागत असतो, सरकार कधी करते कधी नाही करत, असे बऱ्याचशा समस्या आहेत. तरी युवा शेतकऱ्यांसाठी मी एवढाच एक संदेश या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो की आपण जसं पिकवणं हा आपला आता मोठा विषय नाही, आपण पिकवणं शिकलो आहे, फक्त आपल्याला आपला माल हा व्यवस्थित मार्केटमध्ये विकता आला पाहिजे. आता नवीन नवीन जे युवा शेतकरी यांनी आता बरेचसे असे प्लॅटफॉर्म आहेत, जसं ॲमेझॉनवर पण आता आपापले प्रोडक्ट, म्हणजे जसे की एक ऑर्गॅनिक हल्दी झालं, किंवा इवन मी ॲमेझॉनवर असं पण बघितलं आहे की जे आपले जे शेणापासून बनलेले गौऱ्या पण ॲमेझॉनवर आजकाल विकल्या जातात. तर असे काही लोक आहेत की जे आपल्याच तूर डाळ झाली, हरभरा डाळ झाली, मी जे बोललो ऑर्गॅनिक हळदी झाली, अद्रक झालं, असे बरेचसे जे शेतकरी पिकवतो तेच तो ॲमेझॉनवर आपलं अकाउंट क्रिएट करून, सेलिंग अकाउंट क्रिएट करून आपलं प्रोडक्ट विकत आहेत. असे काही काही शेतकरी प्रयोग करून त्यामध्ये यशस्वी होत आहेत. तरी मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आता जे युवा शेतकरी आहेत तर त्यांनी आपण जो पिकवलेला माल आहे हा आपण कुठल्या प्लॅटफॉर्मवर विकू शकतो. आता काही काही नवीन शेतकऱ्यांनी असे पण प्रयोग केला आहे की आपला माल हा एक्सपोर्ट होईपर्यंत त्यांची विचार करण्याची जी क्षमता बघा, एक्सपोर्ट होईपर्यंत आपला माल आपण एक्सपोर्ट कसा करू शकू याकडे पण काही काही भरपूर मी असे लोक बघितले की ते लक्ष देतात. तरी मी माझ्या चॅनलवर मी प्रयत्न करेल की तुमच्यासाठी ॲमेझॉन वर सेलिंग अकाउंट कसं बनवायचं, तिथं आपला माल कसा विकू शकतो, त्याचप्रमाणे जे लघु उद्योग आहेत, छोटे छोटे दाल मिल आहेत, त्यासाठी बरेचसे अनुदानातून आता आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून काही काही योजना आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जसं की आपलं घाणीच्या तेलाचे जे घाणीच्या तेलामध्ये आपण सूर्यफूल, तीळ, शेंगदाण्याचं तेल हे करू शकतो. कारण की आता असं झालं आहे की फिटनेसकडे सर्व लोकांचं जे लक्ष लागून गेलं आहे हे फिटनेसकडे. चिया हे पण जे उत्पादन, चिया हे प्रोडक्ट आहे ना, हे फिटनेसवर काम करते, हेल्थवर काम करते, BP sugar control करते. यामुळे या प्रोडक्टची मागणी आता मार्केटमध्ये वाढलेली आहे. त्याचप्रमाणे जसं की घाणीच्या तेलामधून जे तेल येत आहे ते या तेलाची मागणी पण आता वाढत आहे, कारण की जे बऱ्याचशा आजारापासून जे आता बरेचसे लोक त्रस्त आहेत, तर त्यामुळे आता हे असे पर्याय शोधत आहेत. तर आपल्याला पण त्या वेळेने विचार करायचा आहे की आपण जसं पिकवत आहे तसंच आपण विकायसाठी काय करू शकतो, कारण आपल्याला ज्या दिवशी विकणं आपण शिकलो त्या दिवशी आपल्या जे आजकाल आता जो आपला जो संघर्ष चालू आहे हा संघर्ष नक्कीच कमी होईल. धन्यवाद.